नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. आपली sangita wankhede. आणि या बोलू जरा अतुल सुभाष या तरुणाने, या 34 वर्षाच्या तरुणाने आत्महत्या केलेली आहे, अतुल सुभाष नावाच्या. आणि त्याने आत्महत्या जी केली ती त्याची पत्नी निकिता सिंघानिया हिच्यामुळे त्याने आत्महत्या केलेली आहे. आणि दुसरा विषय म्हणजे सृजना सुबेदी या महिलेने तिचा पती विवेक याला कॅन्सर झालेला होता आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की हा 6 महिनेच वाचेल, तरी सुद्धा तिने अगदी त्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याची सेवा केली. म्हणजे एकीने जीव घेतला, एकीने पूर्णपणे प्रयत्न केला की तिचा पती कसा आत्महत्या करेल आणि एकीने प्रयत्न केला की तो जगला पाहिजे, परंतु परमेश्वराने तिला यश दिलं नाही. तिने जे काय मेहनत घेतली किंवा तिने जे काय सेवा केली तिच्या पतीची, तर त्याला परमेश्वराने यश दिलं नाही. तर या दोघींचीही कहाणी मला आज तुम्हाला सांगायची आहे, परंतु त्याच मध्ये मला निकिता सिंघानिया हिने किती प्रयत्न केले तिच्या पतीने आत्महत्या करण्यासाठी, ही मात्र मला तुम्हाला त्या अतुल सुभाष याची जी आपबीती आहे तुमच्या पुढे मांडायची आहे. जी केस माझ्याकडे आलेली आहे पीडित नवऱ्याची, ही किती मिळती जुळती आहे त्या कहाणीला. आणि का बरं मी म्हणतीये की महिला सुद्धा चुकतात, याचं कारण जे नितेश भारद्वाज सगळ्यांना माहिती असेल, नसेल माहिती तर सर्च करा. नितेश भारद्वाज हे ऍक्टर आहेत, हे निर्माते आहेत, हे प्रोड्युसर आहेत बरं का. कोण आहेत हे? नितेश भारद्वाज यांनी महाभारतामध्ये श्रीकृष्णाचा रोल केलेला आहे. बघा, आपल्या देशात असं एकही घर नाही, देशात म्हणते मी, अगदी विदेशात सुद्धा असेल त्यांची ओळख, परंतु भारत देशामध्ये असं एकही घर नाही की जिथे नितेश भारद्वाज यांना ओळखल्या जात नाही. आता तुम्ही म्हणाल की हा जो आहे अतुल सुभाष आणि नितेश भारद्वाज याचं तुम्ही काय समीकरण जुळवताय, तर हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्या वेळेला अतुल सुभाष यांनी आत्महत्या केली त्यावेळेला नितेश भारद्वाज यांची जवळजवळ 1 तासाची मुलाखत मी बघितली, त्यांची मुलाखत घेतली एका टीव्ही चॅनलने, मला त्या चॅनलचं नाव सांगता येणार नाही. आणि त्यामध्ये नितेश भारद्वाज यांनी त्यांच्यावर काय बीतली ते सुद्धा या छळाचे कसे शिकारी झालेले आहेत हे त्यांनी अगदी सांगितलंय. आणि त्यामध्ये त्यांनी जी माहिती दिली ना ती अशी की कौटुंबिक हिंसाचार या घटनेवर 2022चा डेटा आहे, तो म्हणजे असा की 38,000 महिलांनी आपल्या देशामध्ये आत्महत्या केलेली आहे कौटुंबिक हिंसाचारावर बरं का.
त्याच तुलनेमध्ये 1,22,000 पुरुषांनी आत्महत्या केलेल्या आहे. म्हणजे महिलांपेक्षा 3 पट पुरुषांनी आत्महत्या केल्या. काय होतं माहिती का, महिला बोलू शकते, महिला भांडू शकते, परंतु पुरुष हा गुदमरत असतो, आतल्या आत तो हुंदके देत असतो, त्याला व्यक्त होता येत नाही. कारण आपली जी काय आहे ना भारतीय संस्कृती, पुरुष प्रधान देश, पुरुष फार कणखर आहे. अरे त्याला पण मन आहे ना, त्याला पण मन आहे, त्यालाही भावना आहेत, त्यालाही वेदना होतात, त्याचंही ज्या वेळेला कापल्या जातं ना त्याचंही रक्त निघतं, ज्या वेळेला जखम होते ना त्यालाही वेदना होतात, असं नाही. परंतु ही जी काय आपली संस्कृती आहे ना ती मला असं वाटतं कुठेतरी महिलांच्या बाजूने जास्त कायदे असल्या कारणाने महिलांनी त्याचा गैरवापर करणं लावला का, तर मी म्हणेल हो. कारण माझ्याकडे ज्या केस येतात ना त्या 10 केसमध्ये तुम्हाला खरं सांगते मी, 4 महिला योग्य असतात, 6 महिला ह्या आत्ता बरं का 2019 पासनं मी सांगते तुम्हाला, 18-19 पासनं ज्या केस माझ्याकडे यायला लागल्या ना आणि ज्या त्यामध्ये हे जे निष्पन्न होतंय ना की अक्षरशः 10 केसमध्ये 6 पुरुष हे पीडित असतात आणि 4 महिला ह्या योग्य असतात. फार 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 तुम्हाला सांगते भयंकर परिस्थिती आहे. हा जो आहे ना अतुल सुभाष, हा मुलगा गेल्या 3 वर्षापासून तडफडत होता त्याच्या लेकराला भेटण्यासाठी. बायको पुढं तो लोटांगण घालत होता, परंतु तिची करोडो रुपयाची मागणी होती. अगोदर त्यांनी सांगितलं की तिच्या बापाने आत्महत्या केली का, तिचा बाप वारलाय काहीतरी, तिचा बाप वारला होता. त्यावेळेला तिने काय केलं, याच्यावर केस टाकली की याच्या टेन्शनमुळे माझा बाप वारलाय. नंतर कालांतराने तिने सांगितलं मला एवढी एवढी रक्कम दे, मी ती केस तुझ्यावरची मागं घेते. ती मागं पण घेतली तिने. तो म्हटला मी तिला ती रक्कमही दिली. त्याच्यानंतर तिने पोटगीसाठी दावा टाकला आणि पोटगीसाठी ती त्याला एकतर मला काहीतरी करोडो रुपयाची तिने मागणी केली होती, नाहीतर महिन्याला मला काहीतरी तिने बऱ्याच 70,000ची का काहीतरी मागणी केली होती की महिन्याला मला 70,000 रुपये हवेत तुझ्याकडनं मुलाचं भरण पोषणसाठी. ज्या मुलाला तो नवरा सांगतोय की तो 3 महिन्याचा होता तेव्हा घेऊन गेलेली, मला तिने 3 वर्षात त्याचं तोंड सुद्धा दाखवलं नाही. मी वारंवार फोन करत होतो, बाबू से एक बार मेरी बात करवा दो, तो रिक्वेस्ट करत होता तिला, परंतु अजिबात त्या महिलेने ऐकलं नाही. तिचा चुलता त्याची हॅरेसमेंट करत होता, तिची आई त्याची हॅरेसमेंट करत होती आणि ती सुद्धा, तिचा भाऊ सुद्धा त्याची हॅरेसमेंट करत होता.
इतका छळ त्या व्यक्तीचा केला की अक्षरशः त्याच्यावर, ती कुठं राहत होती त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. तो कुठंतरी वेगळ्याच ठिकाणी राहत होता, म्हणजे राज्य वेगवेगळे, अक्षरशः राज्य वेगवेगळे. या राज्यातनं त्या राज्यात जायला त्याला कितीतरी खर्च लागत होता आणि त्या गोष्टींना तो कंटाळून कंटाळून गेला होता आणि अक्षरशः त्याने मृत्यूला कवटाळलं, मृत्यूला कवटाळलं, त्याने त्याचं जीवन संपवून टाकलं. मरणाला प्रवृत्त करताय तुम्ही महिला, कशासाठी? माझी विनंती आहे कोर्टाला, ह्या ज्या केस आहेत ना वर्षानुवर्ष चालत असतात, याच्यामध्ये दोघांचाही छळ होतो, एवढं लक्षात ठेवा, दोघांचाही छळ होतो. ह्या केस आहेत ना लवकरात लवकर याचा निकाल लावा तुम्ही, ह्याच्यामध्ये बदल करा. ते जे नितेश भारद्वाज आहेत ना ते स्वतः म्हणतायत की मी स्वतः याचा बळी झालेलो आहे, मी स्वतः भोगतोय, हे स्वतः मी भोगतोय या सगळ्या गोष्टी. अरे तो मुलगा सांगतोय अतुल सुभाष, ज्याने त्याचं जीवन संपवलं, ज्याने कितीतरी पानांचं म्हणतात 40 पानांचं पत्र लिहून ठेवलेलं आहे, ज्याने लाईव्ह म्हणजे व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे आणि 40 पानांचं पत्र, 40 पानांचं त्याने ते बनवून ठेवलेलं आहे. त्याच्यावर काय काय बितलंय, किती किती त्रास त्याने सहन केला, हे सगळं त्याने त्या 40 पानांमध्ये मांडलंय. इतकी वाईट परिस्थिती कशासाठी, कशासाठी करताय सांगा ना मला. काय साध्य काय होतंय तुम्हाला की 38,000 जर महिलांनी कौटुंबिक हिंसाचार याच्यावर आत्महत्या केल्या तर त्याच्या माग अक्षरशः 1,22,000 पुरुषांनी आत्महत्या केल्या, म्हणजे 3 पटीने पुरुषही आत्महत्या 3 पटीने पुरुषांनी आत्महत्या केली. याची नोंद आहे का कुठं? याची नोंद आहे का कुठे मला सांगा, आणि का नाही? इतकी भयंकर परिस्थिती आज आपल्या देशामध्ये चाललेली आहे.